कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दापोली तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक सदस्य सन एकोणीसशे नव्याण्णव साली ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसची मुंबई येथे स्थापना झाली त्यावेळपासून पक्षाचे सक्रियपणे काम करीत असलेले माधव शेट्ये यांची महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी sharad pawar या पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश संघटक सचिव म्हणून पक्षाचे प्रांताध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी नियुक्ती केल्याचं पत्र माधव शेट्ये यांना देण्यात आलं. शेट्ये हे एकत्रित काँग्रेस असताना तालुका युवक अध्यक्ष म्हणून सन एकोणीसशे पंच्याण्णव पासून पक्षात कार्यरत होते. त्यानंतर सन एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाल्यानंतर ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये संस्थापक सदस्य, पुढे तालुक्यातून पक्षाचे प्रांतिक सदस्य व तालुक्यात पक्षासाठी सक्रिय कर काम करत असताना पक्षाचे दोन भाग झाल्यानंतर पक्षनेते sharad pawar यांच्यासोबत राहणं त्यांनी पसंत केलं. दापोली तालुका रोजगार समितीचे अध्यक्ष सन दोन हजार चार पासून ते दापोली अर्बन बँकेचे संचालक म्हणून कार्यरत आहेत.